जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. जन्म व मूळ. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. त्यांचा अचूक जन्मकाळ व ठिकाण निश्चित सांगता येत नाही, कारण ते अक्कलकोटला येण्याआधी शेकडो वर्ष जगभ्रमण करत होते. त्यांना नर्मदा किनारी, हिमालयात, काशीमध्ये, नेपाळमध्ये, तिबेटमध्ये अशा अनेक ठिकाणी लोकांनी पाहिल्याची नोंद आहे. शेवटी ते महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेजवळील अक्कलकोट या ठिकाणी येऊन स्थायिक झाले होते. तिथे ते वडाच्या झाडाखाली किंवा भक्तांच्या घरात एकदम निवांत बसत असत. लोकांना दर्शन देत, उपदेश करत आणि त्यांच्या भक्तांचे दुःख दूर करत असे. स्वामी समर्थ फार थोडक्यात व साध्या शब्दांत उपदेश देत असत. त्यांचा प्रसिद्ध वाक्यांपैकी एक म्हणजे सर्वांना माहीत आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. ते अनेक भाषा बोलू शकत होते, जसं की मराठी, हिंदी, संस्कृत, फारसी, उर्दू, कन्नड. स्वामी समर्थांनी अनेक भक्तांना रोगमुक्त केले, गरिबांना मदत केली आणि निराश लोकांना नवी दिशा दाखवली. त्यांच्या चरणाशी जोडलेला प्रत्येक भक्त स्वतःचा चांगलाच अनुभव सांगतो. अठराशे अठ्ठ्याहत्तर साली स्वामी समर्थांनी अक्कलकोटमध्ये समाधी घेतली. आजही लाखो भाविक अक्कलकोटला जातात, जसे आपण जातो. तिथे स्वामींचा दरबार एकदम गाजवतात. आरती होते, भजन होतात आणि त्यांच्या आठवणी आजही भक्तांच्या मनात घर करून आहेत. स्वामी समर्थ महाराजांनी लोकांना फक्त एकच संदेश दिला, श्रद्धा ठेवा, भीती काढा आणि नामस्मरण करा. जय जय स्वामी समर्थ. अजून पुढील काही उपदेश स्वामी समर्थ महाराज करायचे, जसं की भक्तीमध्ये व श्रद्धेच्या विषयी ते म्हणायचे, ईश्वरावर कायम निष्ठा ठेवा. दयाभावामध्ये ते म्हणायचे, सर्वांशी प्रेमाने व आपुलकीने वागा. सदाचरणमध्ये ते सांगायचे, नेहमी प्रामाणिक राहावे, कोणाशीही कधीही खोटे बोलू नये.
तसंच धैर्यामध्ये ते सांगायचे, संकटात कधीच धीर सोडून किंवा खचून जाऊ नये. आणि सेवेमध्ये ते सांगायचे, नेहमी सर्वांची सेवा करा, गरिबांना मदत करा, हे महाराज सांगत असायचे. तर अशाच प्रकारच्या स्वामी व इतर देवी देवतांच्या गोष्टी किंवा आरती, भजन, गाणे या सर्व गोष्टींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट नेहमी प्रेरणादायी ठरतो, त्याच्यामुळे धन्यवाद मायबाप.